शिक्षक मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आम्ही माध्यमिकच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल वाचला, अतिशय बरोबर आहे. आता शाळेमध्ये गेल्यानंतर तुमचे मुख्याध्यापक किंवा तुमचे सहकारी शिक्षक किंवा तुम्ही स्वतः शिक्षक असाल तर आपणाला नियमून दिलेल्या ठिकाणावर निर्धारित वेळेमध्ये नियमित उपस्थिती भरायची आहे. म्हणजे QR code base attendance प्रणाली जिल्हा परिषद अहमदनगरने तयार केलेली आहे आणि आता आपल्याला शाळेत गेल्यानंतर QR कोडवरती उपस्थिती भरावी लागणार आहे, नोंदवावी लागणार आहे, कंपल्सरी केलेलं आहे. ते म्हणजे 1 डिसेंबर 2024पासून. त्यासंबंधीचं पत्र जे आहे ते आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही या चॅनल प्रथम असाल तर या चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन दाबून सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळवा. पहा, या ठिकाणी जिल्हा परिषद अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर यांचं हे पत्र आहे. 28/12/2024चं पत्र आहे. म्हणजे या ठिकाणी तारीख चुकलेली आहे, 28/11/2024 असं आहे. त्यानुसार प्रति गटविकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, तालुका आरोग्य आरोग्य अधिकारी, उपअभियंता सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी, पंचायत समिती सर्व. विषय असा आहे, क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी किंवा कर्मचारी यांनी कार्यरत ठिकाणावरून QR base attendance सिस्टीमद्वारे उपस्थिती नोंदवण्याबाबत. ज्यावेळेस याचा संदर्भ पण दिलेला आहे, 16/8/2024चं एक पत्र आलेलं आहे. त्या पत्रानुसार हे पत्र या ठिकाणी काढलेलं आहे. उप मुख्य कार्यकारी अधिकारी, सहाय्यक जिल्हा परिषद अहिल्यानगर. त्यांचं काय म्हणणं आहे? क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी किंवा कर्मचारी, उदाहरणार्थ वैद्यकीय सेवेतील अधिकारी किंवा कर्मचारी, पशुवैद्यकीय सेवेतील अधिकारी किंवा कर्मचारी, मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक, ग्रामसेवक, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस हे त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणावर निर्धारित वेळेत नियमित उपस्थित असतात किंवा कसे याची अचूक माहिती जिल्हा व तालुका प्रशासनात तत्काळ उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतून क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या दैनंदिन उपस्थितीची अचूक नोंद करण्यासाठी QR based attendance प्रणाली जिल्हा परिषदेने विकसित केलेली आहे. QR based attendance प्रणालीची अंमलबजावणी, प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी गटविकास अधिकारी तसेच सर्व क्षेत्रीय कार्यालयाचे प्रमुख यांना यापूर्वीच संदर्भीय पत्राद्वारे लेखी तसेच तोंडी निर्देश देण्यात आलेले आहेत. तथापि अद्यापही या प्रणालीची अंमलबजावणी परिणामकारकरित्या होत नाही असे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या निदर्शनात आले आहे. तर ग्राम पातळीवर शासनाच्या विविध सेवा सर्वसामान्यांना विहित वेळेत उपलब्ध होणे आवश्यक आहे. त्यासाठी ग्राम पातळीवरील शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांनी संबंधित कार्यालयामध्ये विहित वेळेत उपस्थित राहणे अनिवार्य आहे. सबब याबाबत पुन्हा सक्त निर्देश देण्यात येत आहेत. 1 डिसेंबर 2024पासून QR base attendance प्रणालीची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी, असं हे पत्र उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर यांनी हे पत्र काढलेलं आहे. शाळेत गेल्यानंतर आपणाला QR code base attendance प्रणाली आपल्याला अचूक नोंदवायची आहे, उपस्थिती आपल्याला अचूक नोंदवायची आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपणाला भविष्यामध्ये ही प्रणाली येणारच होती आणि ती आता आलेली आहे आणि आपल्याला त्यावरती आता काम करावं लागणार आहे. आतापर्यंत आपण त्यावरती बहिष्कार घातला होता, परंतु आता आपल्याला हे करावं लागणार आहे. धन्यवाद.